नमस्कार, मी उज्ज्वला मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. दिवाळीच्या फराळामध्ये भाजक्या पोह्यांचा चिवडा सगळ्यांना आवडत असतो, जास्त दिवस टिकत असतो आणि आज आपण अगदी लक्ष्मी नारायणासारखा भाजके पोहे न तळता छान असा कुरकुरीत पोह्यांचा चिवडा बनवून घेणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे 1 किलो भाजके पोहे घेतलेले, व्यवस्थित चाळून घ्यायचं. भाजक्या पोह्यांमध्ये ना ते भाजलेले असतात, त्यामुळे जरासं बारीक बारीक रेतीसारखे कणसुद्धा असतात, त्यामुळे चांगलं चाळून बिळून आपल्याला हे स्वच्छ करून घ्यायचं. नंतर ना आपल्याला इथे ते थोडेसे गरम पण करून घ्यायचे. आता साहित्य काय लागते ते बघूया. लक्ष्मी नारायण चिवडा जेव्हा बनवला जातो त्यामध्ये काजू, बदाम आणि मनुके आवर्जून घातले जातात. तर काजूचे आणि मनुक्याचे आणि बदामाचे मी इथे काप करून घेतलेले. नंतर ना खोबऱ्याचे पातळ काप, 1 वाटी शेंगदाणे, एक छोटी वाटी लसूण ठेचून घेतलेला आहे, 1 वाटी भाजके पोहे घेतलेले, 4 चमचे धने, 2 चमचे जिरे, 4 चमचे बडीशेप घेतलेले, 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले, 5-6 लवंग आणि मिरे घेतलेले आणि एक मोठी वाटी आपल्याला कढीपत्ता लागणार आहे. यामध्ये कढीपत्ता जास्त घालायचा आहे. चवीप्रमाणे 2 चमचे मीठ लागणार आहे. मसाल्यांमध्ये बघूया आपण, इथे सगळ्यात जास्त आपल्याला तो आंबट, गोड आणि तिखट असतो, त्यामुळे इथे आमचूर पावडर 2 चमचे, 4 चमचे पिठी साखर, 1 चमचा हळद, 1 चमचा हिंग आणि 4 चमचे मी इथे लाल तिखट घेतलेले आहे. कारण लक्ष्मी नारायण चिवडा तुम्ही इथे बघू म्हणजे खाल्ला असेल तर तो जास्त पिवळा नसतो, थोडासा लालसर असतो. मसाला बनवून घेणार आहे. अर्धी वाटी धने मसाला वाटताना घालायचा आहे, अर्धी वाटी आपण 1 चमचा जिरं घालायचं आहे, 2 चमचे बडीशेप यामध्ये घालायचे, काळी मिरी, लवंग यामध्ये घालायचे, मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि जो मसाला आपण इथे घेतलेला आहे तो मसाला आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. एवढं सगळं प्रमाण आपल्याला इथे लागणार आहे. आता हा मसाला बनवताना आपण धने, जिरे, बडीशेप घातलेले ते पूर्ण आपल्याला बारीक वाटून घ्यायचं, असं पावडरसारखं, मोठं वगैरे काही ठेवणार नाही आपण, कारण आपण थोडं थोडं 2-2 चमचे जे ठेवलेले ते नंतर ना आपण अख्खी संगीन पोह्यांमध्ये घालणार आहे. आता हे सगळं एकत्र करायचं. मिठाचं प्रमाण मात्र आपल्या अंदाजानुसार घ्यायचं, कमी जास्त, आणि मिक्सरला बारीक असा पावडर याची करून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता हा झाला आपला लक्ष्मी नारायण भाजक्या पोह्यांसाठी मसाला बनवून. आता हे सगळं साहित्य जे घेतलेले ते आपल्याला चांगलं तळून घ्यायचं आहे. तळताना गॅस मिडियम ठेवायचा, जास्त घाई करू नका, मोठ्या गॅसवरती तळू नका, फक्त ते वरनं तळल्यासारखे होतात पण आतमधनं मग कच्चे असतात. तर मिडियम गॅसवरतीच आपल्याला बाकीचं सगळं साहित्य जे खोबरं, शेंगदाणे, काजू बदाम हे सगळं आपल्याला तळून घ्यायचे. चांगला असा हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. जास्त काळे करू नका, नाही तर मग ते नंतर न खाताना कडवट लागतात. तर इथे आपण घेतलेले खोबरं, शेंगदाणे, डाळ घेतलेले, काजू बदाम आपल्याला इथे घ्यायचे. मनुकेसुद्धा स्वतंत्र तळून घ्यायचे, म्हणजे कशा दुसऱ्या पदार्थाबरोबर मनुके तळू नका. मनुके पटकन असे फुलले जातात आणि पटकन ते जळालेसुद्धा जातात. असे फुलले गेले तेलावरती की काढून घ्यायचे. नंतर न लसूण आपल्याला इथे चांगला असा हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत लसूण आपल्याला इथे तळून घ्यायचा. लसूण अजिबात कच्चा ठेवू नका, नाहीतर लसणाच्या नरमीने चिवडा आपला नरम होऊ शकतो. कढीपत्तासुद्धा आपल्याला कडकडीत असा कुरकुरीत तळून घ्यायचा. कढीपत्ता पहिला चांगला धुवायचा आणि मग असं सुकायला एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती ठेवायचं, म्हणजे पाणी सगळं उडून जातं, मग तो चांगला हिरवागार होतो. आता थोडंसं तेल कमी केलेलं आहे मी, त्यामध्ये 2 चमचे धने, 1 चमचा जिरे, 2 चमचे बडीशेप घालून घ्यायची आहे. पांढरे तीळ यामध्ये घालायचं आणि चांगलं तेलामध्येच भाजून घ्यायचं. आता भाजून घेतल्याच्या नंतर जो आपला मसाला असतो तो तेलामध्ये घालायचा आणि गॅस इथे बंद करायचा आहे, म्हणजे आपला मसाला जळणार नाही. आता हे पोहे मी जरासा गरम करून घेतलेले गॅसवरती आणि गरम पोहे असतानाच गरम मसाला यामध्ये घालायचा, म्हणजे काय होतं पोह्यांना तो व्यवस्थित चिटकला जातो आणि पोह्यांना छान असा लालसर कलर चढतो. तर इथे हाताने फिरून घ्या, नाहीतर चमच्याने तुम्ही मिक्स केला तरी चालेल, पण थोडंसं पहिलं चमच्याने करा आणि नंतर हाताने असं पोह्यांना चोळा, म्हणजे काय होतं मसाला पोह्यांना व्यवस्थित लागला जातो, कलर छान येतो. तर इथे तुम्ही बघू शकताय पोह्यांना व्यवस्थित मसाला मी इथे चोळून घेतलेला आहे. चोळल्याच्या नंतर आपण अजून एक स्टीप यामध्ये वापरणार आहे. जर तुम्हाला असं वाटलं की ते तिखट लागत नाही आहे किंवा आपल्या पोह्यांना व्यवस्थित असा लाल कलर चढलेला नाही, तर यामध्ये तुम्ही आणखी 1 चमचा बेडगी मिरची घालू शकता, पण ते कशा पद्धतीने ते सुद्धा सांगणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान चोळून घेतलेला आहे आणि कलर व्यवस्थित आलेला आहे. कढईमध्ये एक पळीभर तेल घातलेलं आहे. इथे जो मसाला राहिला होता तो मसाला आणि 1 चमचा बेडगी मिरची घालून घेतलेली आहे आणि त्यामध्येच आपण हलवून घ्यायचं. जे पदार्थ आपल्या तळणीचे, ते तळणीचे पदार्थ आपल्याला यामध्ये घालायचं. घातल्याच्या नंतर हे मिक्स करायचं आणि हे सुद्धा आपल्याला पोह्यांवरती घालून द्यायचं. म्हणजे काय होतं, यांनासुद्धा एक मसाला लागला जातो तळणीच्या पदार्थांना आणि पोह्यांनासुद्धा एक्स्ट्रा मसाला लागला जातो, त्यामुळे त्याला कलर चांगला येतो आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता कढीपत्ता मी अजून यामध्ये थोडासा घालून घेतलेला आहे, सगळा कढीपत्ता मी इथे अजून घातलेला नाही, कारण का पोहे आपल्याला हाताने चोळायचे होते आणि हलवायचे होते. पोहे कढीपत्ता जर अगोदर घातला तर सगळा त्याचा चुरा होऊन जातो, म्हणून सगळ्यात शेवटी आपल्याला कढीपत्ता यामध्ये घालून घ्यायचा आणि मग इथे हलवून घ्यायचा. परत एकदा आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं 2 मिनटं हे गॅसवरती ठेवून पातेलं गरम करून घ्यायचं आहे आणि हे हलवून घ्यायचं, म्हणजे मसाल्याचा जो कलर असतो तो पोह्यांवरती चांगला चढला जातो. तर इथे तुम्ही बघू शकता छान कलर आलेला आहे, एकदम मस्त असा न तळता सुद्धा एकदम तळल्यासारखं असे पोहे वाटतात ते. आता गार झालं की एखाद्या हवाबंद डब्यामध्ये हा चिवडा भरून ठेवायचा. अगदी 2 महिने ही चिवड्याला काही होत नाही, कारण यामध्ये तेलाचं जे प्रमाण आहे ना ते एकदम कमी आहे. तर इथे बघू शकता पोहे एकदम कुरकुरीत भाजलेले, त्याचा छान असा भुगा होतोय. तर या पद्धतीने आज आपण 1 किलो पातळ पोह्यांचा दिवाळीच्या फराळामध्ये भाजक्या पोह्यांचा न तळता लक्ष्मी नारायणसारखा चिवडा कसा बनवायचा ही रेसिपी बघितलेली आहे. तुम्हाला ते आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला तो चिवडा कसा वाटला हे सुद्धा नक्की सांगा. पुढच्या अशाच एका चिवड्याच्या रेसिपीमध्ये भेटणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब.